नमस्कार मंडळी, तर आज मी इले वाडी आणि वाडी गेल्यानंतर माका मामाचो झील गावलो आणि माका म्हणा लागलो, चल उपरलकराकडे पाया पडा येऊया. तर आम्ही इलो आता उपरलकराकडे. तुमका दाखयतं ह्या देऊळ कसा असा आणि काय असा ता तुमका दाखयतय.
पाठीमागे घेत नाही. हे प्रकार आज घडले जातात. तर जा काय त्या लेकराच्या पाठी कोणाची काही असणारी अडचण, माणूस मळ्यात न असतात, देव गळात न असतात, वाईट ग्रहमानात न असतात, देव पाठीशी राहतो. तो आज आयोजित केलेला आता त्या लेकरांनी पूजा कामधंद्या उद्यान करून द्या, व्यवसाय करून द्या, धंदा पाण्यात चांगला आर्थिक राजू पांडुरंग लेकरांच्या पाठीशी लेकरांच्या व्यवसाय करून द्याकडे कामधंदा उद्यान करून द्या.
मित्रांनो, आता आमचं दर्शन झालेलं असा आणि ह्यो जो देव असा ना तो 365 खेड्यांचो अधिपती असा. तर आमचं दर्शन झालं, आता आम्ही निघतो घराकडे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चलो बाय.